पालकमंत्री धनंजय मुंडे यांना काळा झेंडा दाखवून माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी निषेध नोंदवला. माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी पालकमंत्री तथा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केला काळा झेंडा दाखवून निषेध नोंदवला आहे. तीन वेळा प्रत्यक्ष भेट घेऊन मागणीचे निवेदन देऊन आपल्याकडून काम होत नाही याचा तीव्र निषेध व रोष व्यक्त केला. एका वर्षापासून माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे शिवनी येथील गट नंबर सहाशे बासष्ट येथे बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत. पोलीस व आरोपी यांनी संगनमताने शेतीतील घरे शेड पाडले, अँगल कट केले, त्याची चोरी ही केली. मात्र या प्रकरणी पिंपळनेर पोलिसांनी गुन्हा नोंद केला नाही. या सर्व घटनेचा चे पुरावे वाघमारे यांच्याकडे व्हिडिओ स्वरूपात आहेत. पोलीस प्रशासन हे अपराध्यात पाठीशी घालत आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी पालकमंत्री तथा कृषीमंत्री यांची आज जिल्हाधिकारी उपोषणाला बसलेल्या लोकांची भेट घेत पुढे आले. यावेळी भेट देत प्रसंगी खिशातील काळा झेंडा फडकवत निषेध केला. त्यांच्यासोबतच्या सुरक्षकांनी तो ताब्यात घेतला. यावेळी पालकमंत्री तथा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची चांगलीच पाचावर धावण बसली. जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरात या बेमुदत धरणे आंदोलनाची चर्चा होत आहे.
देऊन टाकू. इकडे उभं राहायला जागा नाही त्या.
साहेब, तीन वेळेस आपल्याला भेटलो, आपण माझं काम केलं नाही. मी माझे सैनिक आहे. क्षीरसागर आणि मुंडे तुम्ही लोकांनी वाट लावली बीड जिल्ह्याची. तुमचा निषेध करतो मी. काळा झेंडा लावून. हा, नीटच बोलतोय, कारण मा- माझे मा- माझी सरी पोलीस माझ्या मागे लावले, काय काय यंत्रणा माझ्या मागे लावले.
कशामुळं?
मी म- मला जमीन करून देत नाहीत.
कोण करून देत?
हे क्षीरसागर पासून सुरू आहे आणि ते एक दुसऱ्याला सांगून तुम्ही लोक ओबीसी असणारे डोळा मारू मारू आंदोलनवाल्याला बेकूफ बनवितात. मी किती वेळेस भेटलो तुम्हाला?
तुमचा राग काय मला मोकळेपणाने सांगा.
म- माझ्यावर अन्याय होत आहे.